रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका तुम्ही आज आंदोलन केलं होतं पायऱ्यांवर बसले होते हे ई व्ही एम मशीनसोबत काय सांगणार आहोत काय आहे की आ, नव्या तंत्रज्ञानाचा पुरस्कार हा राजीव गांधींनी केला त्याने भारतामध्ये कम्प्युटर आणि नवं तंत्रज्ञान हातामध्ये मोबाईल आला पाहिजे अशा पद्धतीची वाटचाल त्यांनी खऱ्या अर्थानं सुरू ठेवली जगाचं दरवाजं खुलं झालं पाहिजे ते आणि तिथलं चांगलं आहे की आमच्या देशामध्ये आलं पाहिजे परंतु राजीव गांधी नंतर राहुल गांधी त्यांचा मुलगा गावगाड्यामध्ये म्हण आहे पोरगा व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लेखी लागावा झेंडा पण बापानं आणलेल्या तंत्रज्ञानाला पोरगा विरोध करतो या हे खऱ्या अर्थानं या महाराष्ट्र आणि देशामध्ये हा नव्या तंत्रज्ञानाचा अपमान करणारा हा पहिला बापाच्या जा विरोधात जाणारा पोरगा सुद्धा या देशानं महाराष्ट्रानं आज राहुल गांधीच्या रूपानं पाहायला मिळालेलं आणि साहेब हे तर माहीर आहे त्याच्यामध्ये कारण त्यांचं शिक्षण त्यांचं विद्यापीठच लभाणांचं विद्यापीठ नावाचं आहे त्याच्यामध्ये त्यांचं शिक्षण झालं तिथं अभ्यास करायला लागत नाही तिथं फक्त डिग्री घ्यायची असते आणि त्यामुळं फेक नेरेटिव्ह कसा लोकांच्यात पसरवायचा लोकांच्या भावना कशा बडकायचा हे काम गेली पन्नास साठ वर्ष ते करत आले अरे तुम्ही दहा पंधरा वर्ष यू वरती जिंकला आणि दुसरी जर लगेच जिंकायला लागले की तुमच्या पोटात कळा सुटायला लागल्या निश्चितपणानं हा डाव महाराष्ट्रातली जनता उलटवली काय वाटते तुम्हाला महाविकास आघाडी आता असं म्हणतायत की हिंमत असेल तर बॅलेट पेपरवरती निवडणूक निवडणुका घ्या असेल तर तुम्ही राजीनामा देऊन टाका तुम्ही कसं निवडून आला यू एम मशीन मशीनला काही सपान पडलं तर तुम्हीच तेवढं न पुण्यवान आहे रोज काशीला जाऊन आंघोळ करून येत आहे निवडून दिलं पाहिजे त्यामुळं आमच्या गावाकडे एक मन असतं जे पोरगं जमीन जुमला सगळं युटून टाकतं एकीकडे ह्या विषय संदर्भात त्या लोकांनी काल बहिष्कार टाकलं होतं ता शपथ नाही घेतलं होतं पण आज सगळ्यांनी शपथ पण घेतले एक दिवसाचे जे हे जे त्यांनी प्रोटेस्ट केलं होतं आंदोलन केलं होतं कसं बघताय तुम्ही संविधाना सांगितलेलं आहे की निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीनं पहिल्यांदा कायद्यानुसार शपथ घेतली पाहिजे शपथ घेतल्याशिवाय त्या लोकप्रतिनिधीला मान्यता मिळत नाही लोकमान्यता मिळाली परंतु कायद्याची सुद्धा त्याला लागत असते कारण ते कायदे मंडळ आहे आणि आज मात्र संविधान हातात घेऊन त्यांनी शपथ घेतली म्हणजे काल तुम्ही संविधानाचा अपमान करता आणि दुसऱ्या दिवशी संविधान तुम्ही हातात घेता म्हणजे संविधानाचा वापरसुद्धा तुम्ही तुमच्या सोयानुसार केला हा देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आता यातून समोर केला आहे